नमस्कार मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून बदलणार नियम लक्षात ठेवा, नाहीतर होणार नुकसान. यू पी आय पेमेंट मागे घेता येणार. त्यानंतर पी पीवरील व्याज, आधार, I T R, SIM card rule असे अनेक नियम बदलणार आहेत. ते काय त्याच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओ सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणार बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊया. एक जानेवारीपासून या गोष्टी बदलणार, तुमच्या दैनंदिन आयुष्यावर होणार मोठा परिणाम. आजच करा हे कमी. उद्यापासून एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. अशा परिस्थितीत नवीन वर्ष लोकांच्या आयुष्यात आनंद घेऊन येत असतानाच वर्षाच्या सुरुवातीलाच काही गोष्टीमध्ये बदल होणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून नवीन वर्ष सुरू होत असताना काही आर्थिक नियम बदलणार आहे, ज्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला झळ बसण्याची शक्यता आहे. बँक लॉकरशी संबंधित नियम. तर बँक लॉकरशी संबंधित नियम आहे तो सुद्धा बदलणार आहे. ग्राहकांना एकतीस डिसेंबरपर्यंत तो निर्णय घ्यायचा होता. लॉकरधारकांनी तसे न केल्यास लॉकर जप्त केले जातील. तुम्ही अद्यापही दोन हजार बावीस तेवीसचा I T R return भरणार असेल तर शेवटची तारीख एकतीस डिसेंबरपर्यंत होती आणि ती न भरल्यास पाच हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. पाच लाख रुपयाच्या तुलनेत निर्माण झालेली कमतरता ही एक हजार रुपये इतकी असेल. मूळ रिटर्नमध्ये कोणत्याही बदलासाठी सुधारित रिटर्न भरण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे. आधार कार्ड अपडेट. जर तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये ऑनलाईन बदल करायचे असतील तर तुमच्याकडे मोफत डिमँड अपडेटसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत वेळ आहे. एक जानेवारीपासून पन्नास रुपये शुल्क आहे. यू पी आय I डीचा वापर. U P I I D एक जानेवारीपासून बंद होईल. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या आदेशानुसार बँक, गुगल पे, पेटीएम इत्यादी ग्राहकांसाठी U P I I D काढले जाणार आहेत. SIM card digital K Y C. एक जानेवारीपासून सिम कार्ड कागदावर आधारित के वाय सी बंद करण्यात आहे. म्हणजे यानंतर ग्राहकांना नवीन सिम कार्ड घेण्यासाठी कागदी फॉर्म गरज भरण्या गरज भासणार नाही. नवीन सिम कार्ड मिळवण्यासाठी आधारद्वारे डिजिटल के वाय सी प्रक्रिया जानेवारीपासून सुरू होईल. विमा पॉलिसी. पॉलिसीधारकाने पॉलिसीच्या तांत्रिक, कायदेशीर प्रक्रिया आणि गुंतागुंत चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी कंपनीने एक जानेवारीपासून पॉलिसी तपशील उघड करावे लागतील. यासाठी I R डीने ग्राहक माहिती पत्रक बदलले आहे. गाड्या महाग होतील. महागाईचा दबाव आणि वस्तूच्या वाढत्या किमतीमुळे मारुती सुझुकी, हुंदाई, मर्सिडीज आणि ऑडीसह अनेक ऑटोमोबाईल कंपनीच्या एक जानेवारीपासून कारच्या किमती वाढवण्याची घोषणा केली आहे. पार्सल पाठवणे महाग. Express logistics brand Blue Dart चालवणाऱ्या डी एच एल ग्रुपने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून साठ टक्के दरवाढ जाहीर केली आहे. त्यामुळे पार्सल पाठवताना ग्राहकाचे मोठे नुकसान होणार आहे. पी एफ व्याज वाढ. मार्च दोन हजारपासून मार्च दोन हजार वीसपासून पी एफवरील व्याजदरामध्ये कोणताही बदल झाला नाही. पुढील वर्षी सार्वत्रिक निवडणूक होणार आहे, त्यामुळे सरकार व्याजदर वाढीची घोषणा करू शकते. सध्याचा व्याजदर सात पॉईंट एक आहे. केवळ किंवा कालांतराने नागरिक बचत योजना, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र आणि सुकन्या समृद्धी योजना यांसारख्या लहान बचत योजनांवरील व्याजदर वाढले आहेत. डीमॅटमध्ये नामांकित व्यक्ती. डीमॅट आणि म्युच्युअल फंड खातेधारकांसाठी पुढील वर्षी तीस जूनपर्यंत त्यांचे नामनिर्देशित अद्ययावत करण्याची अंतिम मुदत वाढवली आहे. यापूर्वी घोषणा फॉर्म सबमिट करून नावनोंदणी निवड रद्द करण्याची लाभार्थीची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस होती. हवाई प्रवास महागणार. नवीन वर्षात हवाई प्रवासात महाग होण्याची शक्यता आहे. एअरलाईन तिकिटावरील कर वीस टक्क्यापर्यंत वाढवण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटू एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.